घरातनं आवाज दिला, अरे कोयता आणा, कोयता आणा, काठ्या आणा. अरे साक्षाळ पिंपरीमध्ये माझं शेत आहे, तिथं माझा मुलगा मुलीला बारक्या 14 वर्षे वयाच्या मुलीला घेऊन गेला होता. तर तिथं एक बांबू होता, सर्किट टाकला त्या गोरख भगवान काशीदनी. तर ते बांबू उचलल्यामुळं त्यांनी बांबू का उचलला म्हणून शिवीगाळ केली आणि दोघांची थोडीशी बाचाबाची झाली. तेवढ्यात बाचाबाची होत असताना आमचा आत्माराम काशीद पळत आला शेतातनं, ते भांडणं सोडायला म्हणजे सोडले, सोडासोड केली. आणि सोडासोड करताना की त्यांनी घरातनं आवाज दिला, अरे कोयता आणा, कोयता आणा, काठ्या आणा, तलवार आणा किंवा काय आणा ते असं म्हणजे वराडला. वराडला की तिची सहकारी कोयता कुऱ्हाड घेऊन आले. आल्यानंतर तो आपला चालला होता, तर मागणं जाऊन पळत जाऊन त्यांनी डोक्यात मुलीचा न विचार, लहान मुलाचा न विचार करता त्यांनी डोक्यात कोयत्याचा वार केला.
किती दिवसापासूनचा वाद आहे नेमका, काय वाद आहे तुमचा?
वाद आमचा काही नाही, ते रस्ता आमचा त्यांनी अडवलेला आहे. आता तरी आम्ही आमचा रस्ता आतनं काढलेला आहे, तरी पण त्याच्यावर सुद्धा ते वादावादी आमच्या संग करतोय.
तक्रार दिल्या तहसीलदार वगैरे पोलिसात?
आम्ही तक्रार बी दिलेली मागं, ते सगळं केलेलं आहे, काही अडचण नाही. हो,
आता तुम्ही पोलीस अध्यक्षांना भेटले, नेमकं त्यांचं काय
आता काय मागणी?
आता आम्ही मग तिथनं आमचा मोठा मुलगा गणेश त्यांनी गावातनं गाडी बोलून घेतली आणि ते लोटसमध्ये ॲडमिट केला.
म्हणणं आहे? अध्यक्षांना
म्हणणं काल आले जॉब घ्यायला, त्यांनी काय केलं की बाबा समजा आम्ही सांगणारे, समजा आम्ही सांगतोय त्यांना जॉब, तर ते त्याप्रमाणे नाही, टाळाटाळ करतात आणि मग ते आम्ही सहकार्य केल्यामुळे ते परत गेले.
घटनेला किती दिवस झाले आज?
घटनेला 8 तारखेला घटना घडली, दुपारी 1 ते 2च्या सुमारास.
अजून की तक्रार दाखल नाही?
तक्रार तरी अजून दाखल नाही.
पोलीस अधीक्षकांची भेट घेतली?
तुम्ही किती वेळा गेले पोलीस स्टेशनला?
आम्ही आत्ता इथं SP ऑफिसला एक अर्ज दिलेला आहे.
8 तारखेला घटना घडली म्हणतात, तर त्याच्यानंतर किती वेळा तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला गेले?
हो, पोलीस स्टेशनला एकच वेळेस गेलो रात्री. तर ते काय म्हणले की बाबा समजा आम्ही म्हणलो बाबा 307 गुन्हा दाखल करून घ्या, याच्याशिवाय समजा ह्यो गुंडवृत्तीचा माणूस आहे, हे आज नाही उद्या, मी जरी उद्या बेलापूरला गेलो, मी कारखाना ऊसतोड कामगार आहे, ऊसतोडीला गेलो तर उद्या हे माझ्या मुलाला मारहाण करून एखाद्या जीवे मारणार. हां,
मग आता काय मागणी तुमची?
आमची मागणी एकच आहे की 307 गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावा.
अजून अटक नाही झाली?
अजून अटक झालेली नाही, अजून गुन्हा पण दाखल नाही.
भीती वाटते का तुम्हाला?
हां, मग भीती नाही वाटत तर आता आज मी उद्या कारखान्याला गेलो, उद्या मागं ते मुलगा दाऱ्यावर गेला, भिजवायला गेला, कामाला गेला, तिथं जर मारलं फिरलं, उद्या काय केलं, हां ते इथंच असतो समजा. पण आमची मुलं रात्री रात्री जातात ना, बाग आहे माझी तिथं शेत.
कोणाचा राजकीय दबाव वगैरे काही?
हा तेच की मग राजकीय दबाव असल्यामुळं पोलीस टाळ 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 करतात.
कोण आहे ते राजकीय दबाव कोणाचं आहे?
नाव सांगा,
आता ते असेल ना कोणातरी कार्यकर्ता.
आता तुम्ही
नाव सांगा तुमचं.
हां,
बोलताना बोलले की गावातून मारता त्याला मारायला कोयते तलवार काढा. तुमच्या गावात हत्यार आहेत का त्यांना कोयते तलवार काढायला सांगितलं?
कोयते आता प्रत्येक घरी कोयता आहेच की, ऊसतोडीचा कोयता आहेच की प्रत्येक घरी, तसं काहीच नाही.
तुम्ही तलवार सुद्धा म्हणले.
हा, मग आता काहीतरी काठ्या कोरडी आणाच म्हणला ना ते, ते असा विषय झाला ना.
नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
माझं दामोदर भगवान काशीद.
ठीक आहे.
हां.